Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
सोलापूर गुजराती मंडळातर्फे स्मृति पुरस्कार पुणे येथील समाजसेवक राजेशभाई शहा यांना देण्यात आले. श्री सोलापूर गुजराती मित्र मंडळाच्या वतीने दरवर्षी समाजातील एका थोर व्यक्तिमत्व असलेल्या व्यक्तींना मंडळातर्फे स्मृती गौरव पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात येते. यंदाच्या वर्षी पुणे येथील सुप्रसिद्ध उद्योजक, HV Desai I hospital पुणेचे अध्यक्ष, महाराष्ट्र गुजराती समाज महामंडळाचे सरचिटणीस आणि समाजसेवक असलेल्या राजेशभाई शहा यांना श्री सोलापूर गुजराती मित्रमंडळाचे अध्यक्ष मुकेशभाई मेहता यांच्या शुभ हस्ते शाल, सन्मानचिन्ह देऊन त्यांचे गौरव करण्यात आले. यावेळी केतनभाई शहा, कौशिक शहा, मणिकांतभाई चिन्मय भाई पटेल, विजयभाई पटेल आदी गुजराती मित्रमंडळाचे पदाधिकारी आणि सभासद उपस्थित होते.
पूर्वी साधारण फोन आला आणि म्हटलं की असा असा पुरस्कार दिला जातो आणि तो स्वीकारायला लागेल. त्यांचा जो प्रेम आहे, आम्ही गुजराती जो महाराष्ट्र गुजराती मित्रमंडळाबरोबर काम करतो, तो मला स्वीकारणं भाग होता आणि मी नाही सांगू शकलो नाही. त्याचं कारण असं आहे की एक तर दोन गोष्टी असतात, पुरस्कार कोण देतं त्यापेक्षा महत्त्वाचं म्हणजे का दिला जातो. आज तुम्ही गेल्या <clears throat> स्वर्गीय महेंद्रभाईच्या नंतर हा पुरस्कार जो सुरू केला आहे आणि गेल्या 7 वर्षापासून हा पुरस्कार देतात, या पुरस्काराचं 8वं वर्ष आहे. आपण त्यातले काही तंत्री, डॉक्टर, वैज्ञानिक जे आता मुकेशभाईंनी सांगितल्याप्रमाणे एक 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 म्हणजे मी खूप छोटा आहे त्यांच्यासमोर, खूप खोटं माझं काय एवढं मोठं कर्तृत्व जे आता माझ्या परिचयामध्ये सांगितलं गेलं, हे सगळं कसं आहे की आपण सामाजिक काम करायला पाहिजे, करतो, परंतु खूप मोठ्या लोकांनी हा पुरस्कार घेतला होता आणि मी माझं भाग्य समजतो की त्यांच्या पंक्तीत मला बसायला मिळालं आणि म्हणून मी सोलापूर गुजराती मित्र मंडळाचा विशेष आभारी आहे. आणि आज मी स्वदिलानी स्वमनाने हा पुरस्कार मुकेशभाई आणि सगळ्या मंडळीचा स्वीकारतो हे मी जाहीर करतो. विषय असा आहे की सोलापूरमध्ये मी मागच्या वर्षी पण सोलापूरमध्ये आम्ही HV Desai हॉस्पिटलची चौथी ब्रांच, म्हणजे आम्ही एक पुण्याला आहे, नंदुरबारला आहे, वाईला एक आमचं हॉस्पिटल आणि चौथी जे सोलापूरला भूमिपूजन होतं त्यावेळेला मी सोलापूरला आलो होतो. HV Desai hospital आता जसं सांगितलं त्याप्रमाणे स्पेशली डोळ्याचं हॉस्पिटल आहे. डोळ्यासाठी महाराष्ट्रात नंबर 1 आणि देशातलं हे 5वं सुंदर हॉस्पिटल आणि चांगलं हॉस्पिटल आहे. या हॉस्पिटलची आपली ब्रांच सोलापूरला नुकतीच आता आम्ही गेल्या 7-8 महिन्या <clears throat> सुरू करू. गेल्या वर्षी भूमिपूजनला आलो होतो, त्यावेळेला आम्ही इथं नवरात्रीचा कार्यक्रम एन्जॉय केला. त्यानंतर मुकेशभाईंनी एक आमची सोलापूर महाराष्ट्र गुजराती जी मित्रमंडळ त्याची एक मिटिंग इथं कॉल केली होती, त्यावेळेला मी इथं उपस्थित होतो.
सोलापूरचं जे कार्य मी बघतो म्हणजे गुजराती समाजामध्ये मी खूप वावरलेलो, आता खूप फिरतो आहे, गेल्या 40 वर्षापासून सोशल काम करतो आहे. परंतु सोलापूर गुजराती मित्रमंडळाचा जो मला मुकेशभाई आमचा जो ग्रुपवर प्रोग्राम पाठवतात, साधारण एकही रविवार असा नाही की मुकेशभाईंनी कुठला मला प्रोग्राम पाठवला नाही. असं ॲक्टिव्ह जर कुठलं मित्रमंडळ महाराष्ट्रातलं असेल गुजराती मित्रमंडळ, तर एक सोलापूरचं आहे, त्याच्यात वाद नाही. आम्ही प्रयत्न करतोय की पुण्यात पण आम्ही अशाच पद्धतीने काहीतरी गुजराती लोकांना एकत्र करतो. खूप मोठी संख्या आहे पुण्यात, 3 ते 4 लाख गुजराती लोक पुण्यात आहेत. आम्ही 110 वर्षापूर्वीचा गुजराती समाज आहे, जसं आपल्याला 85 वर्ष पूर्ण झाले, पुण्याला 110 वर्ष पूर्ण झाले आणि आता एक 110 वर्षानंतर एक 6 एकरमध्ये गुजराती समाजाने एक मोठं सुंदर गुजरात भवन निर्माण करायचं आहे. आम्ही मानस 3 वर्षापूर्वी केला होता, त्याचं भूमिपूजन होऊन सुंदर बिल्डिंग 2.25 लाख रुपये, 2.25 लाख फुटाची आता उभी राहिलेली आहे आणि नुकतंच आता येत्या अर्धा महिन्यामध्ये त्याचं आम्ही उद्घाटन करू. साधारण हा 150 कोटीचा विदाऊट जमीन, कारण का जमीन आमच्या पूर्वजांनी, आमच्या वडिलांनी सगळ्यांनी ती घेतलेली होती, म्हणजे त्याची किंमत आम्हाला माहीत नाही, पण साधारण त्या जमिनीची जर आजची व्हॅल्यू धरली तर 100 कोटी रुपये होऊ शकते. अशा पद्धतीचा हा प्रोजेक्ट महाराष्ट्रातला नाही तर देशातला नंबर 1 गुजराती समाजाचा प्रोजेक्ट आम्ही निर्माण करणार आहोत.
आपल्या पूर्वजांनी आपल्यासाठी काय करून ठेवलं होतं की ज्याच्यामुळे आज आपण हे वैभव आपण बघू शकतोय, तर त्यांची ती स्मृती कायम राहावी यासाठी 2015 साली महेंद्रभाई शहांचे परिवार आणि गुजराती समाज यांच्या संयुक्ताने हा स्मृतिगौरव पुरस्कार देण्याचे आयोजन करण्यात आले. आणि महाराष्ट्रामध्ये राहणाऱ्या कुठल्याही क्षेत्रामध्ये सामाजिक असो, शैक्षणिक असो, पत्रकारित्व असो किंवा साहित्यिक असो, अशा कुठल्याही व्यक्तीला, पण महाराष्ट्रामध्ये राहणाऱ्या गुजराती व्यक्तीला हा पुरस्कार देण्याचं नक्की करण्यात आलं. तर त्यानुसार आमचं एक समिती नेमण्यात आली. त्याच्यात मी स्वतः, रमेशभाई गोरडिया, कौशिकभाई शाह यांची नियुक्ती करण्यात आली आणि आम्ही महाराष्ट्रामधील सर्व समाजांमध्ये हा मेसेज पाठवतो आणि त्या कुठल्याही शहरामध्ये असे कर्तृत्ववान व्यक्ती कोण असेल त्यांचा बायोडेटा मागून आम्ही त्यावर विचार करून हा पुरस्कार देण्यात येतो. आतापर्यंत 2015 साली पत्रकारित्वामध्ये जन्मभूमी ट्रस्ट जे मुंबईला स्थापित आहे त्यांचे कुंदनभाई व्यास यांना पुरस्कार देण्यात आला. 2016 साली टाटा कॅन्सर हॉस्पिटलमध्ये जे पेशंट येतात त्यांच्यासोबत जे नातेवाईक येतात, पेशंटची तर त्यांची दक्षता हॉस्पिटलवाले घेतात, परंतु त्यांच्या नातेवाईकांसाठी ते फुटपाथवर अक्षरशः राहतात. तर त्या लोकांना, त्यांच्या नातेवाईकांना जी ती सर्व राहण्याची मदत, खाण्यापिण्याची सुविधा उपलब्ध करून देणारे हरकचंदभाई सावला या सामाजिक व्यक्तीला आपण हा पुरस्कार दिलेला होता. त्यानंतर शैक्षणिक क्षेत्रात नाशिक शहरातले अंजनाबेन जोशी त्यांना पुरस्कार दिला. 2018 साली गुजराती रंगभूमीचे नाट्यलेखक प्रवीणभाई सोलंकी, ज्यांनी 200 नाटकापेक्षा जास्त नाटकं लिहून स्टेजवर त्याचे परफॉर्मन्स दिलेले आहेत, अशा प्रवीणभाई सोलंकी नाट्यलेखकाला हा पुरस्कार देण्यात आला होता. 2019 साली डॉक्टर अनिल पटेल, यवतमाळ, एक विदर्भामधील यवतमाळमधील ENT specialist doctor आहेत आणि ते डॉक्टर त्यांचे पूर्ण आयुष्य त्यांनी, आज त्यांचा मुलगा तो ENT पण आहे, त्या मुलासहित ते आदिवासी क्षेत्रामध्ये जाऊन फ्री कॅम्प्स करतात आणि ENTचा त्यांची ती सेवा देतात. आणि आता सध्या तरी माझ्याशी त्यांचा कॉन्टॅक्ट आहेच अजून, तर सध्या हिमालयामध्ये पण जाऊन तेथील तिथे आपले जे बांधव आहेत त्यांची पण ते सेवा करतात. त्यानंतर 2021 साली, 20ला कोरोना असल्यामुळे आम्ही कुणाला दिला नव्हता, 2021 साली नेहरू प्लॅनेटोरियमचे डॉक्टर जे जे रावळ, जे वैज्ञानिक आहेत, जे गुजरातीमधील असे सर्वात मोठे वैज्ञानिक, त्यांना आम्ही हा पुरस्कार दिला. आणि 2022 साली रंगभूमीची अभिनेत्री, आजकाल आपण सगळे बघताच आहात अनुपमा, आणि त्या काळी गुजराती संतुरंगिली आणि मराठीमध्ये त्याचं रूपांतरित झालेलं ती फुलराणी, त्या नाटकातील गुजराती संतुरंगिलीमधील अभिनेत्री सरिताबेन जोशी यांना हा पुरस्कार आम्ही गेल्या वर्षी प्रदान केला होता. आणि अशा या सर्व उच्च विभूतींना आणि त्यामध्ये आज एक राजेशभाई शहाचं नाव आम्ही ॲड झालेलं आहे. तर आज आम्हाला ह्या सगळ्यांनी आमचं सन्मानित, आम्ही त्यांना सन्मानित केलं, त्यांना सन्मानित केलं, पण गौरव आम्हाला प्राप्त झालेला आहे की त्यांनी आमचा सन्मान स्वीकारून आमच्या गुजराती समाजाला हा गौरव देण्यात आलेला आहे त्यांच्याकडून. तर त्या सर्वांचे मी आभार मानतो.